नमस्कार. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी ही हाती लागली आहे. ही बातमी खरं तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शनधारकांसाठी सुद्धा महत्त्वाची ठरणार आहे. खरं तर जून महिन्याच्या पगारांसोबत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत. जून महिन्याचा पगार जुलै महिन्याच्या सुरुवातीला दिला जाणार आहे आणि यासोबतच सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना तीन महत्त्वाचे लाभ मिळणार आहेत. अशा परिस्थितीमध्ये आता आपण कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना कोणकोणते लाभ मिळणार आहेत याचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी 2025 पासून 55% दराने महागाई भत्ता दिला जात आहे. आधी हाच महागाई भत्ता 53% दराने इतका होता. मात्र मार्च महिन्यामध्ये केंद्रातील सरकारने एक शासन निर्णय जारी केला, ज्याद्वारे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 2% वाढून 55% इतका करण्यात आला. पण ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू झाली. दरम्यान आता केंद्राच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना महागाई भत्ता सुद्धा सुधारित केला जाणार आहे. जून महिन्याच्या अखेरपर्यंत या संदर्भातील शासन निर्णय जारी होण्याची शक्यता आहे. वर्तमान सरकार राज्य शासकीय सेवेतील कार्यरत कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता 53%वरून 55% इतका करणार आहे. याबाबतचा प्रस्ताव विभागाकडून तयार असून लवकरच संदर्भातील अधिकृत शासन निर्णय जारी होईल असे बोलले जात आहे. महत्त्वाची बाब अशी की ही वाढ मूळतः जानेवारी महिन्यापासून लागू असणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53%वरून 55% इतका केला जाणार असून महागाई भत्ता हा 2% वाढवला जाईल आणि याबाबतचा अधिकृत शासन निर्णय जून महिन्याच्या अखेरपर्यंत निघू शकतो. महत्त्वाची बाब अशी की वाढ ही जानेवारी 2025 पासून लागू असणार आहे. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ताच्या फरकाची रक्कम सुद्धा त्यासोबत मिळणार आहे. जून महिन्याच्या पगारासोबत राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा लाभ सुद्धा मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जून महिन्यामध्ये आणखी एक मोठा लाभ मिळणार आहे, तो म्हणजे सुधारित वेतन श्रेणीचा. खरं तर राज्य सरकारने वेतन त्रुटी निवारण समितीने शिफारस केलेल्या 104 संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यास मंजुरी दिलेली आहे. या शिफारसी सरकारकडून स्वीकृत करण्यात आलेल्या आहेत आणि जून महिन्याच्या पगारासोबत सुधारित वेतन श्रेणीचा लाभ देण्याचे आदेशसुद्धा देण्यात आलेले आहेत. सदर सुधारित वेतन श्रेणी ही दिनांक 1 जानेवारी 2016 पासून काल्पनिकरित्याही लागू करण्यात आलेली आहे. तसेच प्रत्यक्ष लाभ हा जून महिन्याच्या वेतनासोबत दिला जाणार आहे. म्हणजेच याची थकबाकी काही मिळणार नाही. मात्र यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये या विरोधात नाराजीसुद्धा दिसून येत आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.